न्याय मिळण्यासाठी किंवा मागील सरकारने जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण करण्यासाठी धुळ्याहून महिला एक महिला नागरिक विधानभवन परिसरात आलेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत आणि ती मागणी घेऊन तुम्ही विधानभवन परिसरात आलेल्या आहेत? आदिवासी कोळी समाजाला न्याय मिळावा यासाठी तुम्ही मागणी करत आहात. काय नेमकी तुम्हाला सरकारने आश्वासनं दिली होती आणि ती आश्वासनं तुमची पूर्ण झाली का?
माझे नाव गीतांजली कोळी. मी समस्त महाराष्ट्रातील आमच्या आदिवासी ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार महादेव कोळी हे जवळजवळ महाराष्ट्रात साठ लाख यांची संख्या आहे. म्हणजे आदिवासी जे पंचेचाळीस जमाती त्यांच्यापैकी फक्त आदिवासी कोळ्यांची संख्या महाराष्ट्रात साठ लाख कोळी आहेत आणि या साठ लाख कोळ्यांच्या जीवावर पूर्ण आदिवासी मंत्रालय हे चालतं. त्याच्यावर पंचवीस आमदार हे आदिवासींचे निवडून येतात, चार खासदार निवडून येतात.
हम्म.
असं असताना देखील फक्त निव्वळ आदिवासी कोळ्यांचे आमदार खासदार होऊ नये आणि आदिवासी मंत्रालयावर कोळ्यांचं नेतृत्व येऊ नये यासाठी हे पंचवीस आदिवासी आमदार जे फक्त बारा जमातीचे आहेत आणि संपूर्ण आदिवासींचा लाभ हे फक्त बारा जमातीचे आमदार घेत असतात आणि यांनी वेळोवेळी दबाव टाकून प्रत्येक सरकारवर आमचे काम होऊ दिलं नाही.
हम्म.
मराठ्यांपेक्षा ओबीसीपेक्षा सर्वात जुना संघर्ष हा आदिवासी कोळी जमातीचा महाराष्ट्रात आहे, परंतु जाणून बुजून हे हरामखोर सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. एकोणीसशे चौदाच्या देता का जाता या कोळ्यांच्या नेतृत्वामध्ये इथं मोठा मोर्चा झाला. आदिवासी कोळ्यांना आश्वासन दिलं देवेंद्र फडणवीस सरकारने. देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री नव्हते, त्यांनी आश्वासन दिलं की मी जर मुख्यमंत्री झालो तर आदिवासी कोळ्यांच्या मुलांना सुलभपणे जातीचे दाखले मिळतील, वैधता मिळतील.
नाही नाही त्या त्या आमदार कोण आहेत ज्यांनी दबाव टाकला किंवा
आता एक अठ्ठावीस जूनला एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी विधान परिषद विधानसभेमध्ये आमची मीटिंग लावली होती महत्वाची प्रश्न सुटण्यासाठी.
हा हा हा
त्या मीटिंगला रद्द करण्यासाठी आमदार झिरवळ, लाज वाटते या आमदार झिरवळांची, हे सभापती बनवतात आणि त्या सभापती पदावर असताना एक माणूस आदिवासी कोळ्यांची मीटिंग रद्द करण्यासाठी प्रयत्न करतो, ही अतिशय लाजरवाणी लज्जास्पद गोष्ट आहे. यांना पाठपुरावा करणारे आम्ही निवडून दिलेले आमदार मंजुळा गावित, आमशा पाडवी, आदी विजयकुमार गावित, झिरवळ, सुनील भुसारा, तसेच लहान मठे किरण लहान मठे, आमदार हिरामन खोसकर या सगळ्यांनी जाणून म्हणून षडयंत्र करून आमची मीटिंग मंजुळा गावित यांनी मीटिंग रद्द केली अठ्ठावीसची. मग परत आम्ही जोडोमार आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलं यांच्या विरोधात. त्याच्यानंतर जोडेमारो आंदोलन केल्यानंतर आमची मीटिंग लागली आठ आठ जुलैला. परत पावसाचं नाटक करून यांनी परत ही मीटिंग रद्द केली. आता फक्त दोन दिवस अधिवेशनाला उरलेले.
नाही, तुम्ही खूप मोठा आरोप करताय. ते जे आदिवासी आमदार आहेत ते तुमचा सर्व प्रयत्न दाबण्याचा प्रयत्न करतात का?
हा, नक्कीच दाबण्याचा प्रयत्न करताय, कारण आदिवासी जे मंत्रालय आहे ते फक्त बारा जमातींचं नाही, पंचेचाळीस जमाती मिळून आदिवासी मंत्रालयाला फंडिंग येतं. सहा हजार कोटी रुपये केंद्राचे येतात, बावीस हजार कोटी रुपये राज्य शासनाचे येतात. हे मिळून मिसळून हे खातात आमच्या वाट्याचे पैसे आणि आमच्या विद्यार्थ्यांना. फक्त आम्ही मागतोय काय, शिक्षणासाठी व- प्रमाणपत्र द्या, वैधता प्रमाणपत्र द्या. आमचे मुलं चाळीस वर्षापासून वंचित आहेत.
बरं, काय पुढची भूमिका काय असेल आता?
आमची पुढची भूमिका एकच आहे. हे दोन दिवस उरलेले असताना या दोन दिवसांमध्ये आत्ताच्या आत्ताच यांनी इथं विधान भ- भवनामध्ये आमचे आदिवासी कोळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मीटिंग नाही लावली आणि पन्नास पूर्वीच्या पुराव्याच्या आधारावर आम्हाला एस टीचे प्रमाणपत्र सुलभतेने नाही दिले तर पुऱ्या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन आता पेटवणार आहोत. आणि पहिला झटका हा मुख्यमंत्र्यांना आषाढीची जी वारी करायला जाणार आहे तिथं आमचे कोळी लोक यांना विठ्ठलाचं दर्शन घेऊ देणार नाही. तसे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यांमध्ये जोडेमार आंदोलन सरकारच्या विरोधात केलं जाईल.
आता काय सांगाल, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या आणि कशासाठी तुम्ही इथं विधानभवन परिसरात आलेला आहात?
मी संभाजी सोनवणे, भारतीय जनता पार्टीचा धुळे जिल्ह्याचा उपाध्यक्ष. की माझी मागणी एवढीच होती की यावर्षी माझा टोटली समाज अ, नाराज होता.